नमस्कार शिक्षक मित्रांनो, मी वर्धेवरून अजय विठ्ठलराव भोयर. तर टी ई टी बाबत एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आला व सर्व शिक्षकांमध्ये गोंधळ निर्माण झाला व शांत व संयमी हा आपला शिक्षक इतक्या लवकर विचलित का होतो? निर्भीडपणे सामना करण्याऐवजी त्यातून सुटका करून घेण्यासाठी मार्ग का शोधतो, हा प्रश्न मला या निमित्तानं पडतो आहे. टी ई टी बाबतचा सुर सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आला व दुकानदाऱ्या सुरू झाल्या. टी ई टी बाबत पुस्तक छापणारे, टी ई टीचे ऑनलाईन ऑफलाईन क्लासेस घेणारे सक्रिय झाले व या निर्णयाला ते जास्तच हवा देऊ लागले, कारण त्यांना आपली दुकानदारी चालवायची आहे आणि या निमित्ताने त्यांना संधीच भेटली. म्हणून म्हणतो की पॅनिक होऊ नका, शांत व संयम संयमाने राहा. आणि एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर उच्च न्यायालयाचा एक निर्णय आला आणि बातम्या पुन्हा प्रकाशित झाल्या की टी ई टी देण्याची गरज नाही. मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर वेगळा काही निर्णय उच्च न्यायालय देऊ शकतो का? तर मुळीच नाही. मग हा विषय जो आहे उच्च न्यायालयाचा तो नेमका <coughs> होता काय? तेरा फरवरी दोन हजार तेरा रोजी शासनाने टी ई टी बंधनकारक करण्याबाबतचा निर्णय काढला आणि ही पात्रता पूर्ण करण्यासाठी दोन हजार पंधरापर्यंत म्हणजे दोन हजार तेरा ते दोन हजार पंधरा अशी दोन वर्षाची मुदत दिली. त्यानंतर तेरा मार्च दोन हजार एकोणीस ही कट ऑफ डेट निश्चित करण्यात आली. म्हणजे ज्यांनी तेरा मार्च दोन हजार एकोणीसपर्यंत टी ई टी उत्तीर्ण केली नाही त्यांना सेवेतून कमी करा, अशा प्रकारचा तो विषय होता. आणि ह्या तारखेपर्यंत जे शिक्षक टी ई टी उत्तीर्ण होऊ शकले नाही ते सेवेत राहू शकणार नाही असे शासनाने स्पष्ट केले. पण ह्या उच्च न्यायालयाच्या केसमध्ये हे जे दोन शिक्षक आहे त्यांनी दोन हजार एकोणीस नंतर म्हणजे कट ऑफ डेट नंतर टी ई टी उत्तीर्ण केली आणि त्यामुळे त्यांची जी बदली होती विना अनुदान तत्वावरून शंभर टक्के अनुदान तत्वावर, तर ती बदली नाकारल्या गेली होती आणि त्यां त्याच्यामुळं हे दोन शिक्षक उच्च न्यायालयामध्ये दाद मागण्या करणार गेले होते. मी ते ऑलरेडी टी ई टी धारक होतेच.
पण त्याचा विपर्यास करून राज्यभर आता टी ई टीची गरज नाही, टी ई टीची गरज नाही अशा प्रकारे पुन्हा वेगळा गोंधळ निर्माण झाला. म्हणून आपण संयमाने व पेशन्स ठेवून काम केलं पाहिजे आणि खूप पॅनिक होऊन जमणार नाही. म्हणून कट ऑफ डेटनंतर जरी यांनी टी ई टी केली तरीही ते सेवेतून बाहेर जाऊ शकत नाही, ते सेवेला पात्र आहे. दुसरा विषय असा होता की केंद्राची सी टी ई टी व राज्याची टी ई टी हे जे दोन शिक्षक आहेत जे उच्च न्यायालयात गेले होते त्यांनी केंद्राची सी टी ई टी केली होती आणि मग केंद्राची सी टी ई टी आणि राज्याची टी ई टी हे दोन्ही सारखे आहे का, समकक्ष आहे का, असाही विषय होता. आणि तो पण या उच्च न्यायालयामध्ये क्लिअर केला की तुम्ही केंद्राची सी टी ई टी द्या किंवा राज्याची टी ई टी द्या, दोन्ही सारखीच आहे. कोणतीही शिक्षक पात्रता परीक्षा पात्र केली तरीही समकक्ष आहे. परंतु याच्यापूर्वीच राज्य शासनाने चौदा अकरा दोन हजार सतरा रोजी एक शासन निर्णय निर्गमित करून केंद्राची सी टी ई टी आणि राज्याची टी ई टी हे दोन्ही सारखेच आहे अशा प्रकारचा शासन निर्णय यापूर्वीच झालेला आहे. आणि म्हणून सुप्रीम कोर्टच्या या निर्णयाचा आणि या उच्च न्यायालयाचा निर्णयाचा काहीही संबंध नाही. हा पहिला भाग. त्याच्यामध्ये भर म्हणून की काय, आता नुकताच अकरा सप्टेंबरला महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी एक प्रसिद्धी निवेदन प्रकाशित केले. पहा गम योगायोग, सुप्रीम कोर्टचा निर्णय आला, त्यानंतर हायकोर्टाचा आला आणि लगेच आता ह्या अकरा सप्टेंबरला टी ई टी बाबतची प्रसिद्धी निवेदन आलं. म्हणजे या सर्वोच्च न्यायालयाचा निर्णयाचा आणि या अकरा सप्टेंबरच्या महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या प्रसिद्धी निवेदनाचा काही संबंध आहे का, तर बिलकुल नाही. लक्षात ठेवा पहिला भाग. मी याकरता सांगतोय हा विषय की परत जिकडे तिकडे संभ्रम निर्माण झालेला आहे की सुप्रीम कोर्टचा निर्णय आला आणि लगेच टी ई टीच्या परीक्षेचे प्रसिद्धी निवेदन प्रकाशित झाले. मग आता आपल्याला टी ई टी द्यायची आहे. या सर्वोच्च न्यायालयाचा निर्णयाचा आणि या अकरा सप्टेंबरच्या प्रसिद्धी निवेदनाचा कोणताही संबंध नाही. जी परीक्षा आता तेवीस नोव्हेंबरला होणार आहे आणि त्याचे ऑनलाईन जे आवेदनपत्र आहे ते भरण्याचा कालावधी पंधरा सप्टेंबर ते तीन ऑक्टोंबर आहे. आणि हे आल्यानंतर आपला शिक्षक संभ्रमात पडला आणि मी सुद्धा टी ई टीसाठी आवेदनपत्र भरू का, अशा प्रकारचा गोंधळ प्रत्येक शिक्षकाच्या मनामध्ये निर्माण झाला. पण मुळामध्ये आपलं अलीकडे जे वाचन आहे, कोणत्याही शासन निर्णयाचे बारकावे आपण अलीकडे पाहताना दिसत नाही. याबाबत मलाही बरेच फोन आले की सर आम्ही टी ई टीचे फॉर्म भरायचे का, आवेदनपत्र भरायचे का. तर हे जे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांचं जे प्रसिद्धी निवेदन आहे मी वाचतो, एक मिनिट जरा सावकाश समजून घ्या. इयत्ता पहिली ते पाचवी करता होणारा पेपर एक व इयत्ता सहा ते आठ करता होणारा पेपर दोन, हे दोन्हीही पेपर जे आहे शाळामध्ये शिक्षण सेवक व शिक्षक पदावर नियुक्ती करता हा विषय महत्त्वाचा आहे. ज्यांना शाळामध्ये नियुक्ती मिळवून घ्यायची आहे, नोकरी मिळवून घ्यायची आहे शिक्षक म्हणून, त्यांनीच या टी ई टीच्या परीक्षेमध्ये आवेदनपत्र भरायचे आहे, नोंदणी करायची आहे. ते स्पष्ट म्हटलं आहे, हे नियुक्ती करता आहे. जे शिक्षक ऑलरेडी कार्यरत आहे त्यांना याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे आवेदनपत्र भरायचे नाही. फक्त जर असे काही शिक्षक असेल की ज्यांची नेमणूक तेरा फरवरी दोन हजार तेरा नंतर झाली असेल आणि ज्यांना अटी शर्तीवरती मान्यता मिळाली असेल की अजूनही त्यांनी टी ई टी ही परीक्षा उत्तीर्ण केली नाही, तर त्यांनीच त्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. अन्य कोणत्याही शिक्षकाने या टी ई टीच्या परीक्षेचे आवेदन फॉर्म भरायचे नाही. विषय समजून घ्या. आता काय होते, बरेचदा आपल्यापैकीच अतिउत्साही शिक्षक यामध्ये फॉर्म भरतील, परीक्षा देतील गुपचूप गुपचूप, आणि निकाल लागले, पास झाले तर ते साहेब पुन्हा घेऊन येतील की बा मी टी ई टी पास आहो. मग कृपा करून असं काहीही करू नका. आणि म्हणून सर्वांनी शांत राहा, संयम ठेवा. जोपर्यंत माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर महाराष्ट्र शासन कुठलंही अधिकृत आदेश निर्गमित करत नाही तोपर्यंत कृपया घाई करू नका. जे शिक्षक तेरा पूर्वी ऑलरेडी सेवेमध्ये आहे त्यांनी कोणत्याही प्रकारची सध्या तरी टी ई टी करण्याची गरज नाही. त्याच्याकरता जो लढा सुरू आहे तो सुरू झालेला आहे राज्यभर, भारतभर. आणि म्हणून सर्वांना हात जोडून नम्र विनंती आहे की संयम ठेवा, वेट अँड वॉच.
निर्भीडपणे सामना करू, नाहीतर पुन्हा एकदा टी ई टी घोटाळा झाल्याशिवाय राहणार नाही व पुन्हा आपण बोंबलत राहू की शिक्षण क्षेत्रात भ्रष्टाचार वाढला. म्हणून आपलं जे डोकं आहे शांत ठेवा आणि जर जास्तच किडा वळवळ करत असेल तर आवेदनपत्र भरा. पण माझं सर्वांना आव्हान राहील की कृपा करून सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा आणि या टी ई टीच्या परीक्षेचा ज्यांची नियुक्ती तेराच्या पूर्वी आहे त्यांनी यामध्ये सहभागी व्हायचं कारण नाही. धन्यवाद.